हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. तिसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक तीस मध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, चार ओळींचा हा श्लोक आहे. लेलीह्यसे ग्रसमानः समन्तात् लोकान् समग्रान् वदनै ज्वलब्धिः तेजोभिः आपूर्य जगत् समग्रं भासः तव उग्रा प्रतपन्ति विष्णो. भाषांतर, हे विष्णू, अर्जुन म्हणतो आहे, तुम्ही आपल्या प्रज्वलित मुखांनी सर्व बाजूंनी सर्व लोकांना गिळंकृत करीत असल्याचे मी पाहत आहे. आपल्या तेजाने तुम्ही संपूर्ण जगत व्यापून उग्र प्रखर होरपळणाऱ्या किरणांनी प्रकट झाला आहात. तर शब्दशः अर्थ बघूया आपण. लेली ह्यसे म्हणजे हे भगवंता तुम्ही चाटत आहात. ग्रसमानः समन्तात, तर ग्रसमान म्हणजे काय? ग्रासणारा, म्हणजेच काय आहे? गिळंकृत करणारा. तर गिळंकृत करणारे हे भगवंतांचं मुख आहे. त्यामध्ये काय काय गिळंकृत केलं जात आहे? समन्तात सर्व बाजूनी, लोकान समग्रान वदनै ज्वलब्धिः. तर भगवंतांचं हे काळ रूप, अकराळ विक्राळ रूप आहे. त्याचं मुख कसं आहे? जलद्भिः, जळणार असं आग ओकणारं मुख आहे. आणि त्यामध्ये हे सगळे योद्धे आहेत, लोक आहेत, ते त्या मुखात प्रवेश करत आहेत. आणि भगवंता तुमचं मुख आहे ते या सर्व लोकांना गिळंकृत करत आहे. ग्रसमान म्हणजे घास घेत आहेत, त्या लोकांना गिळंकृत करत आहेत. तिसऱ्या ओळीत म्हटलं आहे तेजोभिः आपूर्य जगत समग्रम. तर तुमचं हे जे तेज आहे हे भगवंता, ते कसं आहे? आपूर्य. आपूर्य म्हणजे व्यापून टाकणारं आहे. काय व्यापून टाकणारं आहे? जगत समग्रम, सगळं जग आहे ते तुमच्या तेजाने व्यापून टाकलेलं आहे. भासहा तव उग्रह, तर भगवंता, तुमच्या शरीरातून उग्र किरण बाहेर येत आहेत, अगदी अग्नीने तापलेलं अग्निसम तुमचं हे मुख आहे आणि त्यातून किरण बाहेर येत आहेत, तेजस्वी उग्र अशी किरण बाहेर येत आहेत आणि त्यामुळे प्रतपंती तळपत आहे, होरपळत आहे. तर असं हे जे तुमच्या मुखातून जे उग्र प्रखर किरण येत आहेत ते सगळ्यांना होरपळून टाकत आहे. आणि विष्णू म्हणजे भगवंतांना अर्जुन म्हणतो आहे, हे सर्वव्यापी विष्णू. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या तिसाव्या श्लोकाबद्दल लिहितात, या श्लोकात अर्जुन विश्वरूपाची अनेक प्रज्वलित मुखे कशा प्रकारे सर्व बाजूंनी जिभांनी चाटत सर्व लोकांना गिळंकृत करीत आहेत याचं वर्णन करीत आहे. तर हे सगळे जे मुख आहेत, प्रज्वलित असलेली मुख, ज्याच्या अशा हलणाऱ्या जिभा आहेत आणि अनेक सारे योद्धे त्या मुखात शिरत आहेत, तर सगळ्या बाजूंनी या मुखांना जिभांनी चाटत चाटत हे विश्वरूपाचं काळ रूप आहे ते या सगळ्या लोकांना गिळंकृत करत आहे. हे सगळं अर्जुन बघत आहे. त्या भयंकर रूपांतून बाहेर येणारा अग्नी सर्वत्र पसरून राहिला आहे आणि त्या अग्नीची उग्र प्रखर अशी किरणं आहेत ती सगळ्यांना होरपळून टाकणारी आहेत. तर अर्जुन आहे त्याने पंचवीसाव्या श्लोकापासून विश्वरूपाचं हे जे मृत्यूरूपी काळरूपी मुख आहे त्याच्या संबंधात वर्णन करायला सुरुवात केली आहे. तर पंचवीस ते एकोणतीस हे सगळं वर्णन आहे. तर पंचवीसाव्या श्लोकापासून एकोणतीसाव्या श्लोकापर्यंत मी एका पाठोपाठ एक ही सगळी भाषांतरं वाचते आहे. श्लोक क्रमांक पंचवीस अकराव्या अध्यायातलंच वाचते आहे. अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, हे देवाधिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुमची मृत्युरूपी प्रज्वलित मुखे आणि अकराळ विक्राळ भयंकर दाढा पाहून मी माझे संतुलन राखू शकत नाही. सर्वच बाजूंनी मी गोंधळलो आहे. सव्वीस आणि सत्तावीस एकत्रित श्लोक आहेत. त्यामध्ये अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्र पुत्र, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील म्हणजे पांडवांच्या पक्षातील मुख्य योद्धेही तुमच्या भयंकर मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. पुढे अर्जुन भगवंतांना अठ्ठावीसाव्या श्लोकात म्हणतो आहे, ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रामध्ये प्रवेश करतात, त्याप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखांमध्ये प्रवेश करीत आहेत. एकोणतीसाव्या श्लोकात अर्जुन म्हणतो आहे, ज्याप्रमाणे पतंग नावाचा जो कीटक आहे, ते जे कीटक असतात ते आपल्या विनाशाकरिता प्रदीप्त अग्नीमध्ये प्रवेश करीत असतात, त्याचप्रमाणे हे सर्व लोक जे योद्धे आहेत, कुरुक्षेत्र युद्धभूमीमध्ये युद्ध करण्याच्या इच्छेने जमा झालेले सगळे योद्धे आहेत, ते द्रुतगतीने म्हणजे अतिशय वेगाने भराभर हे भगवंता तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत असल्याचे मी पाहत आहे. आणि आता अर्जुन आहे तो या तिसाव्या श्लोकात भगवंतांना म्हणतो आहे की हे भगवंता, तुम्ही तुमच्या प्रज्वलित मुखांनी सर्व बाजूंनी त्या सर्व लोकांना गिळंकृत करीत आहात आणि पुन्हा पुन्हा आपल्या रक्तरंजित ओठांना रागाने चाटत आहात. तर इतके सारे योद्धे दातांमध्ये अडकत आहेत, त्यांचा चुराडा चूर्ण होत आहे, तर रक्त पण बाहेर येत असेल, तर ते सगळं रक्त ह्या काळ रूपाच्या अनेक सारे रूप आहेत, त्याच्या जिव्हा आहेत अनेक साऱ्या, आणि त्या जिव्हांनी ते सगळं रक्त आहे ते चाटलं जात आहे, ओठ आहेत ते चाटले जात आहेत. तर अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे की तुमच्यामधून निघणारं जे प्रचंड तेज आहे ते संपूर्ण ब्रह्मांडात व्यापून राहिलेलं आहे आणि त्या तेजाच्या होरपळणाऱ्या किरणांनी संपूर्ण ब्रह्मांड व्यापून टाकलेलं आहे. हे विष्णू, विष्णू असं भगवंतांना इथे म्हणताना अर्जुन म्हणतो आहे की भगवंता, तुम्ही संपूर्ण जगतात व्याप्त आहात, तुमच्यापासून दूर पळणे कुणालाही शक्य नाही. तर या तिसाव्या श्लोकावरची गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे आणि याला तात्पर्य नसल्यामुळे आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.